नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर चला आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक कुरकुरीत रेसिपी, कोथिंबीर रोल आपल्या रेसिपीचं नाव आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी सांबार धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि आता तो बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे, अगदी म्हणजे 3 रोल होतील, मोठ्या 3 पोळ्या होतील एवढं. त्या ठिकाणी तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आणि ओवा इत्यादी साहित्य आपल्याला त्यात घालून घ्यायचे आहे आणि छान असा घट्ट गोळा मोडून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करायचा आहे, एकदम पाणी घालू नका, असा घट्ट तयार करायचा आहे. आणि तेल लावून थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे अशा प्रकारे. तर चला इथे मी साहित्य घेतलेलं आहे, कोथिंबीर कट केलेला, गरम मसाला, खसखस आणि खोबरे किसलेला. हे एक रोल तयार करत असतानाच आपल्याला एकीकडे गरम पाणी ठेवायचं आहे उकळायसाठी. तर इथे एक गोळा घ्यायचा आहे, त्याला छान पीठ लावून अगदी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम आकाराची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर यावर सांबार पसरवायचा आहे, कोथिंबीर जो आपला आहे तो कट केलेला अशा प्रकारे. आणि यावर आता गरम मसाला थोडासा, खोबऱ्याचा किस, किसलेला खोबरा आणि खसखस. टाकून घ्यायची आहे छान. आणि याचा असा घट्ट रोल करत आणायचा आहे, म्हणजे पोकळ नको असा, म्हणजे गॅप आपली राहिली नाही पाहिजे, असा घट्ट रोल आपल्याला बनवत आणायचा आहे. बघा याप्रमाणे खायला अगदी कुरकुरीत होते हा रोल. तुम्ही याला कोथिंबीर वडीसुद्धा म्हणू शकता. आणि पाणी लावून याचे काठ आपल्याला चिपकून घ्यायचे आहे.
रोल फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि ज्या चाळणीमध्ये किंवा ज्या भांड्यात तुम्ही वाफेला लावणार आहात वडी त्या ठिकाणी पहिले तेल लावून घ्यायचं आहे. बघा, आपला रोल मस्त असा तयार झालेला आहे. या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण बाकीचे पण रोल तयार करून घेऊया. त्याच्या कडा पॅक करायच्या आहे प्रत्येक रोलच्या, म्हणजे जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. अशा प्रकारे बघा, मस्त असे रोल तयार झालेले आहेत. आता आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण आता हे वाफेवर ठेवून घेणार आहोत 10 ते 15 मिनिटासाठी. यावर झाकण ठेवूया. आहा हा, थोडे शिजायचे आहेत, पुन्हा परत शिजवून घेऊया थोडे. चला तर आपले रोल तयार आहेत. गॅस बंद करूया आणि हे बाजूला ठेवून घेऊया. बघा, तेल लावल्यामुळे अगदी चिपकलेसुद्धा नाही आहेत, ते व्यवस्थित निघालेले आहेत. आणि आता हे कट करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही याच्यापेक्षा म्हणजे छोटे पण तुकडे करू शकता, पण ते सारण बाहेर निघू शकते, त्यामुळे मोठेच राहू द्या, रोलसारखे पण दिसतात ते. अशा प्रकारे आपले सर्व पीसेस कट करून झालेले आहेत आणि एका पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात अगदी खमंग कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत, ब्राऊन कलर येईपर्यंत. नाश्त्याला खायला खूप सुंदर प्रकार आहे हा, किंवा एखादी घरात कार्यक्रम आहे आणि पार्टी वगैरे आहे किंवा म्हणजे छोटी किटी पार्टी वगैरे, तर तुम्ही हे सुरुवातीला वाफेवर करून घेऊ शकता आणि पाहुणे आल्यावर गरम गरम तळून खायला देऊ शकता. 3 ते 4 दिवस ही फ्रीजमध्ये न तळता वडी छान म्हणजे रोल छान राहू शकतात आणि ज्याप्रमाणे गरज लागली त्याप्रमाणे तळून गरम गरम खाऊ शकता. तर मंडळी, अशी आहे आपली रेसिपी. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.